मुंबईची लाईफलाईन असलेली लोकल दोन हजार सहा साली याच लोकलला दहशतवाद्यांनी रक्तबंबाळ केली. वेळेवर घरी आणि ऑफिसवर पोहोचवणाऱ्या याच लोकलवर दहशतवाद्यांनी निशाणा साधला. मृतदेहाचे तुकडे आणि रक्ताचे पाट दहशतवाद्यांनी वाहिले. धावणारी मुंबई थांबली, घराकडे निघालेले कधीच घरी पोहोचले नाहीत. मुंबईमध्ये एका मागोमाग एक सात स्फोट झाले. पण आज हे सांगण्याचं कारण काय असं तुम्ही विचाराल तर हे स्फोट कुणी केले याचा शोध लावण्यात आपली तपास यंत्रणा अपयशी ठरली आहे. हायकोर्टानं एकोणीस वर्ष सुरू असलेल्या खटल्यामधील आरोपींची निर्दोष सुटका केली आहे आणि त्याचमुळे एकशे एकोणनव्वद जणांचा जीव कुणी घेतला असा प्रश्न आता मुंबईकर विचारतायत.
अकरा जुलै दोन हजार सहा मधील मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोट. अकरा मिनिटात सात स्फोट, एकशे एकोणनव्वद जणांचा मृत्यू. एकोणीस वर्षानंतर बारा जणांची निर्दोष सुटका. प्रश्न एकच, तपास कमी पडला की कायदा? मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोटातल्या या दृश्यांनी आजही मुंबईकरांच्या जखमा ताज्या होतात. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात एकशे एकोणनव्वद जणांचा मृत्यू झाला होता, तर आठशेहून अधिक जण जखमी झाले होते. मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणातील सर्व बारा जणांना निर्दोष सोडल्यानं तपास यंत्रणांना मोठा झटका बसलाय. बारा जणांची सुटका करताना कोर्ट नेमकं काय म्हणालं? पुरावे आणि साक्षीदारांचे जबाब, जप्त वस्तू दोषी ठरवण्यासाठी पुरेशा नाहीत. साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यासारख्या नाहीत. स्फोटाच्या शंभर दिवसानंतर साक्षीदारांना आरोपी आठवणं निव्वळ अशक्य. स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब ओळखण्यात तपास यंत्रणेला अपयश. बॉम्ब बनवण्यासाठी वापरलेली स्फोटकं योग्य ठेवली नाहीत. पुराव्यांचे सिलिंग खराब झाले. बॉम्बच माहिती नाही तर मिळालेल्या बॉम्ब, बंदुका आणि नकाशा या पुराव्यांना अर्थ नाही. बॉम्ब, बंदुका आणि नकाशे जुळून येत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपींचे जबाब जबरदस्तीनं नोंदवल्याचं दिसतंय, असं या प्रकरणी कोर्टानं म्हटलंय.
उनसे लास्ट वीडियो कॉन्फ्रेंसिंग पे मुलाकात हुई थी, क्योंकि वो अभी जेल में है, तो उनका यही बोलना था कि मैडम, हमें फॉल्सली इम्प्लिकेट किया गया है इतने बड़े मैटर में. जब इन्हें मेन कल्प्रेट्स नहीं मिले हैं तो कहीं ना कहीं हमें जो है बलि का बकरा बनाया गया. देखिए, कहीं जहां आज इन लोगों का एक्विटल मिला है, हम लोगों को बहुत खुशी है, फैमिलीज को भी खुशी है, वहीं कहीं ना कहीं हमारे दिल में विक्टिम्स की फैमिली के लिए, विक्टिम्स के लिए दर्द है कि जो मेन कल्प्रेट्स है, जो जिन लोगों ने ये ब्लास्ट करवाया था, जो मास्टर माइंड्स थे, वो शायद आज भी बाहर खुले घूम रहे हैं. और ये कहीं ना कहीं जो है इन्वेस्टिगेशन एजेंसी के ऊपर एक तमाचा भी है कि आपको जो है एक पर्टिकुलर कम्युनिटी को ना टारगेट करते हुए अ, सिक्के का दूसरा रुख भी देखना चाहिए और आपको इस मामले को जो है, जो पूरा ब्लास्ट था, इसको अच्छी तरह से इन्वेस्टिगेट करना चाहिए था.
मुंबई हायकोर्टानं निर्णय देताना या प्रकरणातल्या साक्षींवर सवाल उपस्थित तर केलेच, पण सर्वात मोठी चपराक लगावली ती तपास यंत्रणांना. बॉम्बस्फोट प्रकरणी एटीएस आणि क्राईम ब्रांचच्या तपासात मोठ्या त्रुटी आढळून आल्याचं निदर्शनास आलं. शिवाय दोन्ही तपास यंत्रणांनी पकडलेल्या आरोपींपैकी खरे आरोपी कोण हेच सिद्ध होऊ शकलं नाही.
ब्लास्टनंतर अ, सगळ्यात आधी लोकल पोलीसने अ, केस रजिस्टर केले आणि अ, त्यावेळी काय घडला होता की कारण की ब्लास्ट वेगवेगळ्या ठिकाणी घडलेले होते, तर केसेस पण वेगवेगळ्या ठिकाणी अ, जे रजिस्टर झाले आणि अ, हे सगळे इन्व्हेस्टिगेशन्स मुंबई पोलिसांनी महाराष्ट्र ए टी एसला दिलं. अँटी टेररिस्ट स्क्वॉड, दहशतवादी विरोधी पथकांना सगळे केस दिले गेले आणि ए टी एसने त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आणि त्यांना अ- अशी माहिती मिळाली की हे सगळे जे ब्लास्ट होते हे पाकिस्तानी दहशतवादी जी संघटना आहे लष्कर ए तैयबा यांच्या लोकांनी अ, भारतात सिमीचे जे पूर्व मेंबर्स होते त्यांच्याबरोबर मिळून हे सगळे ब्लास्ट घडवले होते. तर अ, असे त्यांना जे भा जे लोकांनी जे भारतीय होते असे लोकांची त्यांनी अटक केली. तेरा हां स्लीपर सेल्स होते, तेरा लोकांची त्यांनी अटक केली.
स्लीपर सेल
पण जे पाकिस्तानी लोक होते ते पळून गेले, ते यांच्या हातात लागले नाही आणि अ, त्यांनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केली दोन हजार सहा साली. पण दोन हज दोन वर्षानंतर दोन हजार आठमध्ये एक नाटकीय अ, मोड आला या केसमध्ये, नाटकीय वळण आला या केसमध्ये.
वळण आलं.
क्राईम ब्रांचचे जे चीफ होते त्या काळाचे राकेश मारिया, त्यांनी असा दावा केला की हे आमच्याकडे जे आरोपी आहेत त्यांनीही काही आरोपी पकडले आणि त्यांनी असा दावा केला की आमच्याकडे जे आरोपी आहेत इंडियन मुजाहिदचे नाही, ते ते खरे आरोपी आहेत.
ते देखील याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे.
पण अकरा जुलै दोन हजार सहाला नेमकं काय घडलं होतं? अकरा जुलै दोन हजार सहा रोजी अकरा मिनिटात सात स्फोटांनी मुंबई हादरली होती. मुंबईतील लोकल ट्रेन्समध्ये पाच ठिकाणी स्फोट झाले होते. चर्चगेट ते बोरिवली या स्थानकांदरम्यान हे स्फोट झाले. या स्फोटांसाठी कुकर बॉम्बचा वापर करण्यात आला होता. हे बॉम्बस्फोट Matunga road, Mahim junction, Vandre, Jogeshwari, Kandivali तसंच मीरा रोड आणि बोरिवली या स्थानकांवर झाले.
दादर क्रॉस करून मी अ, कार माझी सोडली मी माझे मा-, मा-, माझ्या कॅमेरामॅनने आणि आम्ही पायी चालत त्या अ, माटुंगाजवळ गेलो जिथे हा ब्लास्ट लोकल ट्रेनचा पहिल्या दर्जामध्ये घडलेला होता. आणि तिथे अ, पाहिले तर ते अ, जे ब्लास्ट हो-, होतं त्याच्यामुळे it was so severely damage that ती छत जी होती लोकल ट्रेनचं, हां पूर्ण डॅमेज होता, तो फाटलेला होता आणि लोकांचे मृतदेह जिकडे तिकडे पडलेले होते, त्यांचे जे, अ, अ, शरीराचे जे बॉडी पार्ट्स होते ते वेगवेगळ्या ठिकाणी आणि स-, सगळीकडे रक्त वाहत होता कारण की पाऊस खूप पडत होती.
लोकल ट्रेनचं छत होतं ते पूर्णपणे फाटलेलं होतं, आम्हाला आठवतोय तो. हो, बॉडी पार्ट होते ते वेगवेगळ्या ठिकाणी पडले.
तर हे सगळे जे ब्लास्ट घडले होते ते वेस्टर्न रेल्वे, अ, चे जितकी लोकल ट्रेन्स होती त्याच्यात, अ, अ, घडले होते आणि ज-, अ, चर्चगेटहून विरारच्या दिशेने जाणारी इतकी लोकल ट्रेन्स होती, अशी सात लोकल ट्रेन्समध्ये हा ब्लास्ट घडलेले होते. आणि जो मधला, अ, प्रत्येक लोकल ट्रेनमध्ये तीन फर्स्ट क्लासचे डबे असतात, तो जो मधला फर्स्ट क्लासचा डब्बा होता, सगळे ब्लास्ट मधल्या डब्बा डब्यात, अ, घडले होते.
सत्र न्यायालयाच्या निर्णयाला हायकोर्टात आव्हान दिलं गेलं. बॉम्बस्फोट प्रकरणी एटीएसनं तेरा जणांना अटक केली होती. अटक केलेल्या डॉक्टर वाहिद शेखवर नऊ वर्ष खटला चालला. दोन हजार पंधरामध्ये कोर्टानं वाहिद शेखची निर्दोष मुक्तता केली. मात्र सत्र न्यायालयानं इतर बारा आरोपींना दोषी ठरवलं. यापैकी पाच जणांना फाशी तर उर्वरित सात जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. दोषींनी त्यांच्या शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. तर राज्य सरकारनं फाशीच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब करण्यासाठी हायकोर्टात याचिका दाखल केली.
और ये जो दो हज़ार छह में लोकल ट्रेनों में बम ब्लास्ट हुए थे, सात बम ब्लास्ट, उसमें बॉम्बे ए टी एस ने मुझे भी गिरफ्तार किया था और मेरे साथ टोटल तेरह लोगों को गिरफ्तार किया था. नौ साल ट्रायल चला है और दो हज़ार पंद्रह में सेशन कोर्ट ने मुझे बाइज्जत बरी किया और सेशन कोर्ट ने पांच लोगों को फांसी की सज़ा दी थी, सात लोगों को लाइफ की सज़ा दी थी, जिनकी अपील बॉम्बे हाई कोर्ट में पिछले दस सालों से पेंडिंग थी. आज जजमेंट आया है और बॉम्बे हाई कोर्ट ने उन बारह लोगों को बाइज्जत बरी कर दिया है.
आजच्या सुनावणीला आरोपी येरवडा, नाशिक, अमरावती आणि नागपूर कारागृहातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर होते. उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्तता केल्यानंतर या आरोपींनी आनंद व्यक्त केला.
कि मेरा छोटा भाई ज़मीर अहमद, मैं उसका बड़ा भाई हूँ और उसको भी आज उन्नीस साल के बाद बाइज्जत बरी किया गया है. उन्नीस साल से हम लोग भी कोर्ट की सऊबतें झेल रहे थे. आज अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है, आ, हाई कोर्ट से हमको रिलीज मिली है और भाई को बाइज्जत बरी किया गया है.
अभी तो हमारे सामने वो सारा जजमेंट है नहीं, वो तो हमारे वकील बताएंगे क्या, लेकिन हमारे जिन वकीलों ने ये केस लड़ा है उनसे उन्होंने हमको जो बताया वो ये है कि बारीक बीनी से अगर पूरे केस का जायजा लिया जाए तो पता चलता है कि इसमें सबूत और शवाहिद सब मनगढ़ंत हैं और जानबूझकर इन लोगों को बलि का बकरा बनाया गया है.
आज कोर्ट ने उनको रिहा किया है, हम लोग को बहुत खुशी है और हम जज और तमाम हमारे स्टाफ के जिन्होंने मेहनत की उसके उस केस के पीछे, क्योंकि हम लोग को पहले से यकीन था कि ये सब जो है झूठा केस बनाया गया है, टॉर्चर करके बनाया गया है. और आज माशाअल्लाह जज साहब ने भी वो जजमेंट दिया कि इनको टॉर्चर करके जो है ये सब लिखाया गया है, जो भी से कन्फेशन लिया गया है.
मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निकाल हा अत्यंत धक्कादायक असल्याचं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. शिवाय खटल्यात काय पुरावा नोंदवण्यात आला हे पाहणंही महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले.
ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची आहे?
कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली का तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता, यावरती ते काही जे पोस्टमार्टम व्हायचं असेल ते होईल यथावकाश. परंतु आज मुक्तता होणं माझ्या मते ही गोष्ट गंभीर आहे आणि मला खात्री आहे की सरकार या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात अपील त्वरित दाखल करेल.
कोर्टाच्या आजच्या निकालानंतर एकच प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे मुंबई लोकल साखळी स्फोटात एकशे एकोणनव्वद जणांचा जीव नेमका कुणी घेतला? स्फोटात दहशतवाद्यांना मदत करणारे कोण? आणि सर्वात मोठा सवाल, एकोणीस वर्षानंतर आता कमकुवत पुराव्यांनिशी हा खटला पुढे कसा चालवला जाणार? Bureau report, N D T V Marathi.